Hi hello good morning, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि आंघोळ वगैरे झालेले आहे माझे. आता करते मी चहा. नका हिचं लगेच होतंय चालू, मी व्हिडिओ चालू केला की हॅ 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 करायला आहे का नाही? काय नाही नाही करती, नाही नाही काय ग तू नाहीच करत आगाऊपणा, आगाऊपणा नाही म्हण करत ही पोरगी, लय गुणाची आहे, आहे का नाही? तर आता सगळे घर वगैरे क्लीन केले, माहीला पण आंघोळ घातली आणि आता करणार आहे मी पूजा. हे बघा आमचं पिल्लू ये रेडी झालंय, आंघोळ झाली म्हणावं माझी. तुझा कप उचल, तो खाली कप पडलाय, कप घेतो माही, तो तिथे पडलाय तुझ्या पायापाशी आहे र. ए नकटे नाक, तो पायापाशी कप आहे तुझा, तो कप घेती, कप घे, उचल ती खालचा कप.
तर पूजा आता करून झालेली आहे. फुलं वगैरे आणले होते आज मी.
तर चला पूजा वगैरे झालेली, माही पण झोपली. आता मी करून घेते पटकन साबुदाणा खिचडी, कारण की आता फराळ करायचा आहे त्याच्यामुळं. रात्रीच मी साबुदाणा भिजायला टाकला होता, त्याच्यामुळं ना एकदम छान मुरला असणार आहे. हा बघा याच्यामध्ये मी टाकला होता मुरायला आणि बघू शकता तुम्ही एकदम छान मुरलाय साबुदाणा. आवाज करायचा नाही, नाहीतर मग माही लगेच उठते. मिरच्या कट करते, बटाटे कट करते. आणि आई आबाला सकाळीच केला होता फोन, तर ते पोहोचले ते एकदम व्यवस्थितपणे घरी. मी जेव्हा फोन केले होते ना तेव्हा ते चालायला लागले होते रस्त्याने, म्हणजे गावातून जाणार जो रस्ता आहे ना तिथून ते चालायले होते. साबुदाणामध्ये ना मला मिरच्या आवडतात जास्त, त्याच्यामुळं मी मिरची टाकणार आहे, लाल चटणी नाही टाकणार. आणि लाल चटणी तसं चांगली पण नाही लागत साबुदाणा खिचडीमध्ये बरं, म्हणून मी मिरच्या टाकते. आणि नंतर थोड्या वेळानं खिचडी करते माहीला खायला, कारण तिला आणखीन बनवलं नाही मी खायला काहीच. दूध चपाती पण देते, दूध चपाती पण माहीला आवडते, त्याच्यामुळे ती पण देते. आणि नंतर थोड्या वेळानं खिचडी करते, असं करते. खरं तर माझा विचार चालला होता की साबुदाणा वडे करावे, पण त्याला ना बटाटेच नाहीये जास्त, फक्त एकच बटाटा आहे, त्याच्यामुळे साबुदाणा वडे कॅन्सल केले. सरळ आपलं साबुदाणा खिचडीवर आले. व्हिडिओमध्ये ना मला व्हॉइस ओव्हर द्यायला ना कंटाळा येते खूप, व्हॉइस ओव्हर नाही देऊ वाटत, त्याच्यामुळे ना मला जवाची तवाच बोलावं वाटतंय. कारण आणखीन व्हॉइस ओव्हर द्यायचं म्हणलं ना की माईक कुठं असते की काय असते की, एकदा एडिटिंगला बसलं ना की वापस मला उठू वाटत नाही, कंटाळा खूप, असं म्हणायचं मुळात म्हणजे कंटाळा खूप जास्त आहे मला जागेवरून उठायचं. एकदा एखाद्या कोणत्या कामात लागले की बस मग उठू वाटत नाही, मग मला असं वाटतं की ते काम पूर्ण झाल्यासच उठावं, म्हणून मी जास्त अवॉइड करते की व्हॉइस ओव्हर देणं.
जिरे मी टाकणार नाहीये साबुदाणा खिचडीमध्ये, कारण काय माहिती आहे का, इकडं ना पुण्याला जेव्हापासून मिळाले तेव्हापासून मला कळलंय की साबुदाणा खिचडीमध्ये ना जिरे पण टाकतात म्हणून, जिरे टाकतात, आणखीन भरपूर काय काय टाकतात, पण हे सगळं चालत नाही आमच्या इकडं तरी बरं. आमच्या गावाकडं साबुदाणा खिचडीमध्ये जिरे चालत नाहीत. माही उठली. तर आता ना संध्याकाळचे बरोबर 9 वाजलेले आहेत आणि मी आता लागणार आहे स्वयंपाकाला. मिस्टरांना फोन केला होता आता, तर त्यांना यायला खूप वेळ लागणार आहे, बहुतेक 11 पण वाजतील, 11 किंवा 12, सांगू शकत नाही किती वाजतील ते. आणि मला तर लागलेली आता भूक, आणखीन उपवास सोडलेला नाही, म्हणजे आजचा सोमवार आणखीन सोडला नाही. साबुदाणा खिचडी मगाशी केली होती मी, ती खाल्ली होती, त्याच्यावर आणखीन मी काहीच नाही खाल्लेलं. माहीला पण झोपवलंय, तिनं 8-8:30 वाजता झोपती. आणि मग आता मी लागणार आहे स्वयंपाकाला, पण मिस्टरांना यायला तर उशीर होणार आहे, तर त्याच्यामुळे पहिल्यांदा थोडासा चहा करते माझ्यापुरता आणि एका साईडला डाळ टाकते कुकरमध्ये आणि एका साईडला चहा करते. आता माहिती आहे का किती वाजलेले आहेत? 11:45 होईल. 11:45ला फक्त 5-7 मिनिटं कमी आहेत आणि मिस्टर आणखीनही आलेले नाहीत. असं म्हणता येईल की माझा आजचा दिवसभराचा पूर्ण उपवास झालेला आहे. आता जेवण करायला बसायला आम्हाला 12:15 12:30च्या जवळच जात आहे, कारण त्यांनी आता त्यांना यायलाच आणखीन 10-15 मिनिटं लागतंय. तिथून येऊन त्यांनी फ्रेश वगैरे होणार, असं तसं तसं तेवढं सगळं करण्यात 12:15 12:30 होतेतच. उपवास सोडायचा काय टाईम असतंय का संध्याकाळचा? मी काय त्यांनी यायच्या अगोदर म्हणजे त्यांनी यायच्या अगोदर जेवण केलं असतं, पण मला <laughs> नाही आवडत तसं, त्यांच्यासोबतच जेवायला आवडतंय. म्हणजे चला आता येतील थोड्या वेळात, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की मी आज स्वयंपाकामध्ये काय काय केले ते. <laughs> एवढं पण काय खास केलेलं नाहीये, पण जे काय केले ना ते आता मी तुम्हाला दाखवते. मिस्टर आताच विचारत होते काय बनवले जेवायला म्हणून, सांगितलं म्हणजे काहीच नाही, मी सांगितलं बनवलंय म्हणलं आपलं दररोजचं जे आहे तेच. तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय ते. तर इथं केलेल्या आहेत चपात्या, तव्यामध्ये केलेली आहे भेंडी फ्राय, ह्याच्यात केलेली आहे खीर, शेवयाची खीर, कुकरमध्ये केलेली आहे खिचडी आणि इथं केलेली आहे डाळ. तर असा आहे आजचा आपला मेनू. जेवण करायचे आता मस्तपैकी. आणि माही तर झोपली, तिनं काही डिस्टर्ब वगैरे केलं नाही मला स्वयंपाक करताना. स्वयंपाकालाच मी लागले किती 10, 10:15 वाजता. तिथून 10:15 पासून 11, 11:15 झाले होते मला स्वयंपाक पूर्ण होईपर्यंत. तिथून नंतर थोडंसं मोबाईल बघितला आणि आता मिस्टरांना फोन केला किती वेळ लागणार आहे काय नाही. तर एवढा उशीर झाला आहे तरी मित्रांना भेटायचं काय सोडायचं नाही असं काय म्हणा, मित्र जवळच होता त्याच्यामुळे भेटलो. घरी बायको उपाशी बसली ती राहिलं बाजूला. तर चला मिस्टर आता आलेले आहेत, पटकन आता जेवण करतो, 12 वाजलेत.
मित्रांना भेटणं लय गरजेचं होतं का नाही मिस्टर तुमचं? मित्रांना भेटणं लय गरजेचं होतं ना?
मित्राला भेटायला गेलो.
मग कुठे गेलतो तर?
वाढ जेवायचं.
दुसऱ्याला फक्त म्हणायचं, खोटं ठरवायचं. मित्राला नव्हतं का नाही गेलो मी भेटायला.
काय येता येता भेटलो म्हणजे तर चुकलंच काय?
किती वेळ घालवला तिथे?
हा?
तिथं किती वेळ घालवला?
किती 10-15 मिनिटं.
10-15 मिनिटं करून. आता जेवण वगैरे झालेले आहेत आणि मी काय आता भांडे घासणार नाहीये. 12:30 वाजलेत, हा काय टाईम नाही आता भांडे घासायचा, <clears throat> त्याच्यामुळे उद्या सकाळी घासते भांडे. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला नाही मी करत बाय.